सकाळचे 8:30 वाजता आहेत. बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत, मात्र त्यापूर्वी काही बातम्या सविस्तर पाहूयात. कोल्हापुरात पुराचं पाणी ओसरण्यास सुरुवात झाली आहे. राधानगरी धरणाचे 7ही दरवाजे बंद केले आहेत. तर पंचगंगा नदीची पाणी पातळी ही 38 फुटांवर आहे. शाहूवाडी, पन्हाळा, चंदगड नद्यांचं पाणी ओसरलं आहे. जिल्ह्यात बंद झालेले अनेक मार्गही सुरू झाले आहेत. पूर ओसरू लागल्यानं जनजीवनही सुरळीत झालंय. शिरोळ तालुक्यातील हळूहळू परिस्थिती ही आता पूर्वपदावर येत आहे. कोल्हापुरात पुराचं पाणीच ओसरण्यास सध्या सुरुवात झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी. विशाल, आपण पाहतोय कोल्हापुरात पुराचं पाणी ओसरण्यास सुरुवात झाली आहे, मात्र हवामान खात्याकडून पुढे कशा पद्धतीनं वातावरण राहील, कसा अंदाज वर्तवण्यात आलाय?
नक्कीच वर्षा, कोल्हापुरातलं सध्याचं वातावरण पाहिजे तर पावसाचा जोर जो आहे तो कमी झालेला आहे. ऊन पाऊस असं सध्या पावसाचं सध्या वातावरण जिल्ह्यात पाहायला मिळतंय. काल सुद्धा दिवसभर पावसाची रिमझिम पाहायला मिळाली होती, मात्र पावसाचा जोर जो आहे तो जोर कमी झालेला होता. सध्या राधानगरी धरणाचे जे दरवाजे ते सातही दरवाजे सर्व दरवाजे बंद झाले, त्यामुळे कोल्हापूरकरांना कुठेतरी एक दिलासा सुद्धा मिळालेला आहे. कारण पंचगंगा नदीची जी पाणी पातळी वाढते ती राधानगरी धरणातील जे पाण्याचा विसर्ग होतो त्यामुळे या नदीची पाणी पातळी वाढत असते, त्यामुळे कुठेतरी हा विसर्ग थांबल्यामुळे आता पंचगंगा नदीची पाणी पातळी सुद्धा हळूहळू झपाट्याने कमी होणार आहे. सध्या नदीची पातळी जी आहे ती इशारा पातळीच्या खाली आलेली आहे. जवळपास 38 फुटांवर सध्या पातळी पोहोचलेली आहे. त्यामुळे हळूहळू आता या पाण्याची सुद्धा ही पाणी सुद्धा हळूहळू कमी होईल. तर पुराचे जे पाणी पसरलेलं होतं ते आता हळूहळू कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ठिकठिकाणी ज्या ठिकाणी पुराचं पाणी पसरलेलं होतं ते कमी झालेलं आहे. कोल्हापुरातल्या राधानगरी, शाहूवाडी, पन्हाळा या तालुक्यांमध्ये ज्या ठिकाणी पुराचं पाणी पसरलं होतं, नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यानं ज्या ठिकाणी पाणी गेलं होतं, ज्या शेतामध्ये पाणी गेलं होतं ते पाणी ओसरल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा याचा दिलासा मिळाला आहे. शिरोळ तालुक्यातलं जर पाहायचं झालं तर शिरोळ तालुक्यात सध्याची जर परिस्थिती पाहायची झालं पूरस्थिती थोडीशी जरी कमी असली तरी त्या परिसरातलं सध्याचं वातावरण पावसाचा जोर कमी झाल्यामुळे तिथं सुद्धा शिरोळकरांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. आता येणार जर का या एक दोन दिवसात जर का पुन्हा पावसाचा जोर धरला तर कुठेतरी पुन्हा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण दिसेल, मात्र पुराची जी परिस्थिती आहे ती सध्या कमी झाल्याचं पाहायला मिळतंय.
निश्चितच विशाल, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
वर्ष.